नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो आपल्या कपाशीच्या प्लॅटमध्ये आलेलो आहेत. आता कपाशी व कपाशीचे फुलं लागलेले आहेत, पाते लागलेले आहेत. पातेगळ होऊ नये म्हणून आता आपल्याला ह्या ह्या कपाशीसाठी टॉनिकची आणि टॉनिकची अत्यंत आवश्यकता आहे. याच्यामध्ये आपण आपण कोणतं कोणतं कंटेन घेतलं पाहिजेत याची मी माहिती सांगणार आहे. याच्यामध्ये आपण बोरॉन 1 kg घ्या, 1 kg घ्यायचं. बोरॉन 1 kgमध्ये प्रत्येक फवारणी पंपामध्ये 50 ग्राम घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये प्लॅन्टोफिक्स किंवा बायोटा एक्स किंवा टाटा कंपनीचं आपण टाटा बार घेऊ शकता. याच्याने एवढंच होते की प्लॅन्टची हे ग्रोथ वाढती और पातेगळ जागीत थांबती. सध्या पायी पातेगळ होत आहे. पातेगळ न होण्यासाठी याची सक्त आवश्यकता आहे. आपण ही फवारणी करणं आवश्यकता आहे. आणि बोरॉनने कसे झाडामध्ये ट्रेस खतम हो झाडाचा ट्रेस खतम होत आहे. त्याच्यासाठी कापूस पिकासाठी बोरॉन आवश्यकता आहे. बोरॉन प्रतिपंप लिटर पंप 20 लिटरचा पंप असला तर आपण 50 ग्राम बोरॉन घ्यायचं आहे प्रतिपंपा संघ आणि 40 ml हे बाकीचे कंटेन घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये प्लॅन्टोफिक्स घेऊ शकता आपण किंवा बायोटा एक्स घेऊ शकता, टाटा बार घेऊ शकता. अशा प्रकारे आपण याचा स्प्रे करू शकता. त्याच्याने पातेगळ जागी थांबती. नमस्कार.